नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहात Dhule Parisar News channel. तुमची बातमी आमच्या चॅनलवर. तळोदा धडगाव रस्त्यावरील चांदशैली घाटात खोल दरीत टेम्पो कोसळला. अस्तंबा यात्रेतील भाविकांवर काळाचा घाला. 8 भाविकांचा मृत्यू, 15हून अधिक जण गंभीर जखमी. मृत्यूची संख्या वाढण्याची चिंता. घटनेने नंदुरबार जिल्ह्यावर शोककळा. काल शनिवार रोजी अस्तंबा यात्रेवरून परतताना तळोदा धडगाव रस्त्यावरील चांदशैली घाटात ब्रेक फेल झाल्याने भाविकांना घेऊन जाणारा MH 19 A 1123 क्रमांकाचा पिकअप वेगाने दरीत कोसळला. हा अपघात इतका भीषण होता की यात 8 भाविकांचा जागीच मृत्यू झाला. 15हून अधिक जण गंभीर जखमी झाले आहेत. या घटनेने संपूर्ण नंदुरबार जिल्ह्यावर शोककळा पसरली आहे. घटनेची माहिती मिळताच आमदार विजयकुमार गावित, आमदार राजेश पाडवी व आरोग्य प्रशासनाने मदत कार्यास सुरुवात केली आहे. जखमींवर तळोदा उपजिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहेत. जखमींमध्ये कोळदे, घोटाणे, बालदा, तळोदा व समशेरपूर परिसरातील भाविकांचा समावेश आहे. अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांमध्ये भूषण गोसावी, पवन मिस्त्री, बापू धनगर, गणेश संजय बिलाव, नंदुरबार व इतर 4 जणांचा समावेश आहे.